रोहित राऊत आणि Juilee Joglekar ही जोडी चाहत्यांना खूप आवडते. सारेगमपच्या पहिल्या सीझनमध्ये रोहित आणि जुईलीची ओळख झाली. सारेगमपच्या दिवसातील एक आठवण रोहित आणि जुईलीने सांगितली आहे. सुलेखा तळवलकर यांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही आठवण सांगितली आहे. रोहित म्हणाला, मी मुलांच्या शाळेत होतो, त्यामुळे मुली मला एलियन वाटायच्या. हाय हॅलो बाय कसं करायचं हे मला माहितीच नव्हतं. मला फक्त इतकंच माहिती होतं की खोड्या काढल्या की लोकं लक्ष देतात. सारेगमपच्या तालमीला मी जायचो, त्यावेळी जुईली दोन वेण्या बांधायची. मी तिची एक वेणी खेचून पळत सुटायचो. त्यावर जुईली म्हणाली, हा मागून कुठून तरी येऊन माझी वेणी खेचायचा. एके दिवशी मी रडायलाच लागले आणि आईकडे रोहितची तक्रार केली. त्यावेळी आम्ही ग्रूमिंग सेशनसाठी हॉटेलवर होतो. आईने त्याला हॉटेल रूमवर बोलावलं आणि खूप झापलं. असं नाही करायचं म्हणून ती रोहितला सांगत होती. त्यावर रोहित म्हणाला, हो पुन्हा असं नाही करणार, मला हिच्यासोबत खेळायचंय म्हणून मी असं करत होतो. असा जुईलीची आई रोहितला ओरडल्याचा प्रसंग या दोघांनी सांगितलाय. तुम्हाला रोहित आणि जुईलीची जोडी आवडते का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.